असं म्हणतात, कोणताही खाद्यपदार्थ जितका स्वादिष्ट हवा असतो तितकाच तो सात्विक आणि पौष्टिक असणं अधिक गरजेचं आहे. शुद्ध शाकाहार म्हणजे तर सर्वोत्तम आहार मानला जातो. Kolhapur आतील हॉकी स्टेडियम रस्त्यावर विश्व पंढरीच्या समोरच असलेल्या श्री विश्वपूर्णा रेस्टॉरंटमध्ये सात्विक आहारांची मेजवानी मिळते. इथली शुद्ध शाकाहारी सात्विक महाराष्ट्रीयन थाळी नक्की ट्राय करा. याशिवाय अन्य काही मराठमोळे आणि पंजाबी पदार्थ सुद्धा इथं मिळतात. शिवाय इथं मिळणारा शाकाहारी तांबडा पांढरा रस्सा कुणालाही वेड लावेल. म्हणूनच टेस्टी Kolhapur मध्ये आज चव घेऊयात व्हेज पांढऱ्या रश्श्याची.
Kolhapur म्हणजे अस्सल खवय्यांचं गाव. शाकाहारी, मांसाहारी, मत्स्याहारी असे अनेक एकापेक्षा एक टेस्टी पदार्थ Kolhapur आत मिळतात. Kolhapur आतील विश्व पंढरीसमोर श्री विश्वपूर्णा रेस्टॉरंट आहे. सद्गुरू श्री आनंदनाथ महाराज सांगवडेकर यांच्या संकल्पनेतून या रेस्टॉरंटमध्ये शुद्ध सात्विक आहाराची मेजवानी मिळते. इथली विश्वपूर्णा स्पेशल थाळी चांगलीच प्रसिद्ध आहे. पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थ आणि पंजाबी पदार्थ यांचं मिश्रण या थाळीमध्ये असतं. जेवणाच्या सुरुवातीलाच आपल्यासमोर मसाला पापड येतो, मग लगेच सूप येतं आणि मग अस्सल खवय्या माणूस खुश होऊन जातो. त्यानंतर व्हेज थाळी समोर आली की त्यामध्ये महाराष्ट्रीयन भाजी, पंजाबी भाजी, कटलेट, वरण भात, त्यावर तूप, दोन गोड पदार्थ, सोलकढी आणि स्पेशल व्हेज बिर्याणी अशा पदार्थांची चव चाखता येते. पण त्यामध्येही सगळ्यात फेमस इथली डिश कोणती असं विचाराल तर ती म्हणजे यांचा व्हेज पांढरा आणि तांबडा रस्सा. काजूकणी, मगजबी, पांढरे तीळ, नारळाचं दूध आणि उकडलेल्या भाज्यांचा स्टॉक यातून बनणारा व्हेज पांढरा रस्सा अफलातून प्रकार आहे. शरीराला पौष्टिक आणि चवीला जबरदस्त असा हा पांढरा रस्सा विश्वपूर्णा रेस्टॉरंटची खासियत आहे. अगदी अशाच पद्धतीनं इथं चरचरीत व्हेज तांबडा रस्सासुद्धा बनवला जातो. नॉनव्हेज रश्श्याच्या तोडीस तोड असा इथला व्हेज तांबडा पांढरा रस्सा चाखणं हा एक अनुभव आहे बरं का. आणि म्हणूनच टेस्टी Kolhapur मध्ये श्री विश्वपूर्णा रेस्टॉरंटचा आवर्जून उल्लेख करावासा वाटतो.